हॅलो एव्हरीवन, मे महिना सुरू आहे, तरीही भरपूर असा पाऊस पडतो. जसा जून जुलै मंथमध्ये पाऊस पडतो तसा सेम मे मंथमध्ये पाऊस पडत आहे. तुम्ही बघू शकता इथे थोड्याच वेळामध्ये समोर सगळं पाणी भरलं होतं. तुमच्याकडेही असा जोरात पाऊस जर पडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या घरी कोणकोणते झाडं आहेत किंवा आम्ही कुंडीमध्ये कोणकोणते झाडं लावले आहेत ते मी तुम्हाला आज दाखवते. टेरेसवरही सगळं पाणी साचलेलं होतं. पूर असा त्या दिवशी पाऊस झालेला होता. 1-1.5 तास चांगला जोरात पाऊस पडत होता आणि 1-1.5 तासानंतर पाऊस गेला आणि छान असं ऊन पडलं होतं. त्यामुळे टेरेसही चांगलं सुकून गेलं आणि आजूबाजूचा एरियाही सगळा सुकून गेला. आत्ता मी तुम्हाला आम्ही कोणकोणती झाडे लावलेली आहेत घराच्या बाजूला, मागे आणि टेरेसवर कुंडीमध्येही कोणकोणती झाडे लावली आहेत ते दाखवते. तर इथे अबोलीचं झाड आहे, हे ओव्याचं झाड आहे, याची तुम्ही भजीही करू शकता, खूप छान भजी लागतात. आणि इथे आळूची पानं लावलेली आहेत. थोड्या दिवसांनी ही आळूची पानं आम्ही मोकळ्या एरियामध्ये लावणार आहोत, म्हणजे जिथे भरपूर आळूचे पानं येतील अशी लावणार आहोत. आता हे हॉलमध्ये आम्ही टिपॉयवर हे एक झाड ठेवलेलं आहे ज्याला ऊन नाही लागत, सो आम्ही हे हॉलमध्ये ठेवलेलं आहे. हे मोगऱ्याचं झाड घराच्या शेजारी आहे. भरपूर असे मोगरे येतच असतात, रोज 7-8 तरी मोगऱ्याचे फुलं आलेली असतात, कळ्याही आलेली असतात. या मोगऱ्याचा खूप सुंदर असा सुगंध येतो आणि मोगऱ्याच्या शेजारीच इथे कोरफड लावलेले आहे. कोरफड ही माझी फेवरेट आहे, कारण कोरफड मला ही केसांना लावायला लागते, त्याचबरोबर मी स्किनलाही अप्लाय करते. तुमच्या घरी तुम्ही कोणकोणती झाडे लावली आहेत हे मला नक्की कळवा. तर ही मोगऱ्याची फुलं तोडलेली आहेत मी आणि घरासमोरच इथे सोनचाफ्याचंही झाड आहे आणि तुळसही आहे. 2 तुळशीच्या कुंड्या आहेत इथे.